जय हिंद, वंदे मातरम. मित्रांनो, नुकतंच सर्वांना माहिती असेल, खास करून आपल्या सोलापूरच्या लोकांना, की माझ्या मतदारसंघातील माझ्या गल्लीतील एक युवकांना एक घटना घडली की त्या युवकांनी कर्नाटका येथील एका मोठ्या नेत्याला फोन करून अत्यंत खालच्या स्तरावर त्यांनी तिथं शिवीगाळ केलं त्यांना. त्याचं पडसाद इतकं मोठं झालं की त्याच्यावर गुन्हा नोंद झाला. तो विषय इथंच न थांबता त्याला कर्नाटका बेंगलोर इथून पोलीस येऊन इथं सोलापूरला येऊन त्याला अटक करून घेऊन गेलं. तो मुलगा अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातला, राजकारणाशी काही घेणं देणं नाही. त्याच्या हातावर पोट असलेले आई वडील देखील या वयात देखील कामाला जातात. म्हणून हे विषय सांगायचं कारण हे आहे की सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, खास करून माझ्या सोलापूरच्या बंधू मित्रांना, की कुठल्या नेत्याशी फोनवर बोलताना, अधिकारी असतील, कार्यकर्ता असतील किंवा फेसबुक, इन्स्टा, सोशल मीडियावर कमेंट करणार करताना दहा वेळा विचार करा. कारण महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण बघितलं अत्यंत खालच्या पातळीला गेलेलं आहे. कमेंट करताना तुम्ही जे नोंद घेता ते सायबर सेलकडनं पाहणी केलं जात आहे. निश्चितच तुमच्यावर गुन्हा दाखल होऊन उद्या तुम्हाला अडथळे येणार आहे गोष्ट. बरं, आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण कधी अडचणीत पडलं तर कुठला आपल्याला कमी जास्त झाला तर कुठलाही राजकीय नेता तुमच्या मदतीला येत नाही किंवा तुमच्या काही लफड्याच्या गोष्टी असतील किंवा अडथळा असतील तर त्या राजकीय नेता तुमच्यासोबत उभं राहत नाही. या सर्व गोष्टीचं आता त्या कुटुंबाला मी भेटून आलो, सांगायचं की एवढी भयानक दिवाळी झाली त्यांची, ते मुलगा जेलमध्ये आहे, अख्खं कुटुंब म्हणजे दिवाळी कुठल्या पद्धतीने साजरा करणार. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना मी विनंती करतो की म्हणजे कुठल्याही पक्षाचा असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, त्यांना तुम्ही सोशल मीडियावर कमेंट करताना आपल्या बाबासाहेब आंबेडकरनी जो स्वातंत्र्य दिलेला आहे आपल्याला अभिव्यक्त करण्याचा, त्याचा दुरुपयोग करू देऊ नका. निश्चितच तुमचं मत मांडा, त्याला काय म्हणजे दुमत नाही आहे, पण मांडत असताना बिलो the belt जाऊ नका ही विनंती करतो. पुन्हा एकदा सर्व सोलापूरकरांना दीपावलीचे, सोलापूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाच्या लोकांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.